नवापूर नगरपालिकेच्या हद्दीमध्ये खाकरफळ्या भागामध्ये दलित, आदिवासी आणि इतर जमातीच्या लोकांची वस्ती आहे. थोड्याच अंतरावर महामार्ग चौपदरीकरणाचं काम जे एम म्हात्रे कंपनीने घेतलं असून नियोजनशून्य कामामुळे पुराचं पाणी खाकरफळ्या भागातील लोकवस्तीत शिरते. यामुळे तेथील स्थानिक नागरिकांचं संसारोपयोगी साहित्य, शैक्षणिक कागदपत्रे, अन्नधान्य आदींचं नुकसान झालंय. रात्री झोपेत असताना अचानक पुराचं पाणी खाकरफळ्या भागामध्ये शिरलं आणि जीवितहानी झाली असती तर याला जबाबदार सदर ठेकेदाराने घेतलं असतं का, असा प्रश्न तेथील स्थानिक नागरिकांनी प्रशासनासमोर उपस्थित केलाय. जुन्या आर टी ओ कार्यालयाजवळील सांडपाणी, शिवराम पाटील नगर येथील सांडपाणी, गटारांचं पाणी खाकरफळी परिसरातील गरीब वस्तीमध्ये असलेल्या आदिवासी आणि दलित नागरिक वस्तीमध्ये जाणीवपूर्वक सोडण्याचं नियोजन करण्यात आलंय. त्यामुळे खाकरफळी परिसरातील नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. आरोग्य समस्यांची परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचा सक्षम अधिकारी आणि जे एम म्हात्रे कंपनीच्या ठेकेदारांनी संगनमताने दलित वस्तीमध्ये राहणाऱ्या लोकांना त्रास देण्याचा प्रयत्न दिसून येतोय, अशा आशयाचं निवेदन खाकरफळ्या भागातील नागरिकांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने दिले. या मागण्या मान्य झाल्या नाही तर तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण तसेच राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा बंद करू असं या निवेदनात म्हटलंय. जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार, पोलीस अधीक्षक कार्यालय नंदुरबार, तहसीलदार नवापूर, पोलीस निरीक्षक नवापूर, मुख्याधिकारी नवापूर, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण नवापूर धुळे यांच्याकडे निवेदन कार्यवाही कामी दिलं आहे. यावेळी माजी नगरसेवक तथा आर पी आयचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत नगराळे, रिपब्लिकन पक्षाचे आठवले गटाचे तालुकाध्यक्ष प्रवीण तिरमली, सीताराम साळवे, राहुल साळवे, लट्टू तिरमली, भारत बिरारी, सारिका तिरमली, साहेबराव तिरमली, कानू राठोड, भटू तिरमली, ओकेश गावित यांच्यासह असंख्य महिला आणि नागरिकांच्या सह्या आहेत. निवेदनासंदर्भात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते आणि माजी नगरसेवक चंद्रकांत नगराळे यांनी प्रसारमाध्यमांना माहिती दिली आहे की अगर खाकरफळी भागातील रहिवाशी यांच्या समस्यांचे निराकरण न झाल्यास राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा बंद करत आंदोलन करण्याचे सूतोवाच केले.
मी सर्व खाकरफळीचे रहिवासी तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलो आहेत. खाकरफळी हा रहिवास भाग नगरपालिका हद्दीत येतो आणि विकासाच्या नावाखाली चौपदरीकरणाचे काम सुरू आहे राष्ट्रीय महामार्गाचे. तर ती जी ड्रेनेज आहे ती ड्रेनेज डायरेक्ट रहिवास भागामध्ये सोडलेली आहे. त्यामुळे लोकांच्या घरात सहा सहा ते सात फूट पाणी शिरलेलं आहे. त्यांच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील, शैक्षणिक साहित्य असतील, ते सर्व सर्वच्या सर्व नष्ट झालेलं आहे. एवढं मोठं नुकसान आणि ही गरीब वस्ती आहे, दलित, आदिवासी सर्व तिथं मिळून राहत असतात आणि त्या लोकांवर या आसमानी संकटाबरोबर हे माणसान माणूस निर्मित संकट त्यांच्यावर निर्माण केलं गेलेलं आहे. चौपदरीकरण करत असताना रहिवास भागाचा कुठेही विचार करण्यात आलेला नसून या नगरपालिकेने सुद्धा त्याच्यावर लक्ष दिलेले नसताना या लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. तसेच इस्लामपुरा भाग असेल, ज्या ज्या रस्त्यालगत येणाऱ्या या चौपदरीकरण रस्त्याच्या लगत येणाऱ्या सर्व ज्या वस्त्या आहेत त्या सर्व मागासवर्गीय, दलित, आदिवासी, मुस्लिम बहुल आहेत आणि त्यांच्यामध्ये सर्वात जास्त पावसाळ्याचे पाणी आणि हे जे ड्रेनेज आहे ते ड्रेनेजचा विचार न करता तो रस्ता विकास काम सुरू आहे. जणू काय आम्हाला असं वाटतं आहे की विकास म्हणजे गरिबांवर अन्याय अत्याचार करण्यासाठी आहे असं आम्हाला वाटत आहे. आणि ती जर उपाययोजना त्वरित केली नाही तर आम्ही तीव्र आंदोलन सर्व नागरिक छेडणार आहोत. तसेच हायवेचे काम आम्ही बंद पाडू, हायवेचे काम आम्ही होऊ देणार नाही जोपर्यंत आमच्या समस्याचे निराकरण प्रशासकीय अधिकारी, नगरपालिका असेल, तहसीलदार असेल, पी एस आय असेल यांनी जर त्याच्यात लक्ष दिलं नाही तर आम्ही तीव्र आंदोलन छेडण्यात येणार आहे. याची दखल घ्यावी आणि कायदा व सुव्यवस्था निर्माण झाला त्याची सर्वस्वी जबाबदारी ही प्रशासनाची असेल. धन्यवाद.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज आहिरे, नवापूर.